आता संजय आलो म्हणजे जेवायला आलो आम्ही, भाऊ मी दीदी यज्ञ बिज्ञ रुदा सगळे आलो. इकडे खालती पिशवी आणायला गेलो, त्यावेळी पोचल्यावरती बघू आता काय करतो पोचून वरती. अरे मी पोचायला तुम्ही चालू पण केला.
काय करशील तुला आवडा टाइम झाला.
बघा स्टार्टर क्रिस्पी चिकन पापलेट ना अजून आपल्या इकडे बनते मामा.
हा
इकडे अजून आपलं बनते काय काय आता काय काय बनवले.
इथे पापलेट फ्राय,
इकडं पापलेट फ्राय झालो आणि इकडं कोलंबी
इथे कोलंबी, ही क्रिस्पी
क्रिस्पी अजून चालू आहे काम, अजून दिले.
आणि अंडी,
इकडं वडा पण बनले. हलद आहे का
हा
बंटी गावठी कोंबडा
बाबा? बाबा आज फुल आहे. सकाळी मी म्हणून नाश्ता केला नाही, कसं आत्याच्या इकडे आत्याच्या इकडे असल्यावर नाश्ता नाही करत.
बिर्याणी,
अजून बिर्याणी पण आहे.
मुर्ग मुसलम.
बाबा बाबा आवरा
काकडी, गाजर आमचा बसवायला
आता वाटते रातचा जेवण पण बोलते आहेच करून जावं लागेल, नाही तर बरोबर नाही व्हायला लागेल. ही तेजविधी पलात आहे, किंवा पलाली. आता जास्त बोलून फायदा नाही, आता जरा टोन चालवायला लागेल, नाही तर संपल. क्रिस्पी खाऊन जाऊ
आतमध्ये लपले. ए आहे तुम्हाला दिल्या कांद्या याचा रस्ता कोलबीचा सुका.
आता, खाऊन जाऊ आपण क्रिस्पी चिकन.
अरे खाडी द्यायचा
कसं वाटते उंदरा?
एक नंबर.
एक नंबर ना? हा लागू कसं खाते
नाही ती
भाऊ तुला कसं वाटते? अरे जोरान बोल, कसं वाटते?
बोल,
लाजू नको रे,
लाजू नको बोल.
लाजते नवीन नवीन पाहुणे आहेत अजून लाजते आता जरा बोल तो फ्री तो बोलायला चालू करल.
तुला
तेजविधी पळाली ना आता. अक्षदा यो आता झोपून उठले,
माझा अवतार बघून तरी घेऊ नको यार.
म्हणजे कॅपॅसिटी खपले. हा र
हा
ना तिथे एक आमचा माणूस तिथं तो मोबाईल घेऊन बसतो.
काय सांगते?
जेवायचा ना.
हा अजून बाबूला जेवायचं आहे म्हणून बाबू थांबले.
ना तो एक आहे तिथं तो काय नाही.
त्याला फक्त फोन लागते, बसला कोपऱ्यात. बघा
त्या त्याला जवळच्या
डबल एक का दिवाळ पाहिजे ना
डबल एकाने बनवला त्याने.
आला बाबूचा आला.
बाबूसाठी खास,
बाबूसाठी खास डिश आणले.
घे
बाबू घे आता.
घ्या ना.
नाही बाबू लाजते अजून.
नाही
बाबू सांगते फेकवा काय तोंडावर. फेऱ्या मारून यायला बाहेर पाच.
पाच.
आता पोटान जागा झाली का?
हो.
आता झाली ना. आता आवरा खपवायचा आहे तुला. तर आमचा स्टार्टर संपला, आता जेवायला आले. सगळं संपवशील ना?
रुद्राला मोबाईल लागते.
हो. एवढं नुसता मोबाईलच्या मागे जेवत पण नाही काय उंदीर जेला.
हे कोणता मोबाईल आहे?
आता जेवून घेऊ आपला. आले सगळं जेवण, अजून तिकडे चालू आहे वाडाचं.
तो ब्लॉग बघूया कोण गेल्या.
A few moments later.
आता आमचं जेवण बिवून झालं ना, आता बसला आम्ही कुल्फी खावायला. उंदीर नाही खात, त्याला कॉर्नेटो पाहिजे. <laughs> बाबू
मावशीला घे ना मावशीला.
पण ते लवकर आता जाऊ.
आता जेवायला बघ काय बसले डायरेक्ट किचन मध्ये.
मग टोपा सगळी जवळ घेतल्या.
काय पाहिजे त्यांच्याच जेवायला लागेल, जास्त लांब नाही उठायला लागणार. तेजू ते जेवण नाही देत, जाऊन दे. मामा आता जेवायला बसले.
या जवळ
रुद्राने आईस्क्रीम नाही घेतला पण रुद्राचं सामान आहे, गाडीन खालतो, गाडीन दाखवेन तुम्हाला. हे उंदीर
सामान्य तुम्हाला प्रॉब्लेम झाले माझ्या इकडे चावले काय रे चावलेली ना.
हो ना, याची मुंगली चावली आहे होटांवर. तू गोड आहे ना म्हणून तुझी मुंगली चावले. पिंट्या अंकल बघ कौशा बर्फ खाते का, दाखव याच्यान काय आहे. हे बघ कौशा बर्फ खाते हो.
अरे थांब पडला.
जे आता पप्पा बरोबर करील तुला
मोबाईल.
ना. कौशा बर्फ खाते हो, सर्दी झाले हो बघ याला.
ए बर्फाला मोबाईल.
ते तुला मोबाईलसाठी लढते हो माकूर, आता झोपाची ऍक्टिंग करते.
हा, टोपाची ऍक्टिंग करते काय? हा, मोबाईल साठी लढते हो.
बंद केला रे त्याने. <laughs> चोर पकडा गया.
आता माग तू मोबाईल बघ,
मग तो मोबाईल त्याचे ना. जे जे
हा, तो घेईनच.
जे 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 अरे नको जी जे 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 अरे जे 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 घेतला बघ मोबाईल.
घेतला मोबाईल. मला मोबाईलसाठी नको नको गेले. सगळ्या मोबाईलचा लॉक खोलून बघते याला मोबाईल पाहिजे म्हणून.
लागला खेळायला.
A few moments later.
Ruda सांगते म्हणा आहेच रेवाज आहे. चल रे रुदा, ए चल रे रुदा, ए चल तू आहेस रे ते. यो लढते आली, याला आहेच रेवाच आहे, याला सांगता चल तरी यो येत नाही. अरे चल रे, नाही येत यो बघा याचा आता काय. रुदा आता येवाला निघले, त्याला बोली गेले का रस्त्याला आम्ही काहीतरी खावायला देऊ म्हणून तो लिंगला. इथे येतच नव्हता याने नुसता वैताग दिलता आम्हाला. आता रस्त्याला बोली गेले त्याला नेऊ काहीतरी खावायला देऊ तेव्हा लिंगले तो. चला आता निघतो आम्ही.
रुद्रा झाला
चलो बाय बाय, चलो बाय बाय
ना झाला
मामा, बाय बाय.
बाय.
हम्म.
हा
आता रोडला काहीतरी थांबायला लागेल. दीदीची फरमाईश अजून काहीतरी खावायला पाहिजे तिला.
म्हणजे फक्त एक एक ड्रायफ्रूट जेवण द्यावं बस, दुसरा काहीच
हा
ए भजनाला जाग.
नको
आम्ही नारवलं त्यांना.
भजनाला फक्त एक ड्राय फ्रूट.
आता पार्सल ओपन होतोय आता.
मटन ना आणलेली. मटन
अनबॉक्सिंग चालू आहे.
ते मावशी आणायला गेली.
याला हाताने पार्सल भरून दिले.
मटन आणायला गेली कोंबड्याचा.
हो हो, के एफ सी चिकन.
हो
बाबा त्याला दे रे ते.
हे रे इकडं घेऊन
खुश झाला पोऱ्या. बघ कसा आता कोणते बघ कसा.
हो त्या बरोबर
मला रोज घ्या
हा आता टोन चालू फक्त बस.
चालतंय.
बघ के एफ सी चिकन नाक्षदा सोडा लागले.
घ्या हो.
मटण.
हे बघ इकडे तुम्ही तुम्ही दिलेलं काम चालू झालं इकडं.
मला तरी इतरा जावं फेकायला लागेल मग नको अंदर.
आपण किती एक एक कोणी तुम्हाला दिलता पीस तावरात ते कोंबड्यांच्या.
हा खा बस तू, खा बस आता. हा बरोबर आहे. माकूर तया खाला तर खाला बिजा भरून पण आणले.
थांब रे, याच्या नाही थांब बदलून देतो.
उंदीर अरे कॅचअप असेल त्याची.
सॉस
आणली ना द्राक्षे आता.
बिजा हाताने यावलं मागवा लागले हो बघ. बिजा कंडा आणला त्यांनी. कौरा खाते उंदीर तू.
ठेव.
त्याला दे रे बाबूला ते.
चलो बाय बाय,
नाही
चलो बाय.
चलो.
हे काय?
चला आता निघलो.
A few moments later.
आता भजन लालू थांबल्यावर लस्सी घेवाला नाही याला पहिले घरात काय होता कुल्फी होती तर खाली नाही. आता काय पाहिजे तुला?
कुल्फी
हा ना मग तया होती तेव्हा ती खाली नाही.
ती बरोबर नव्हती ना.
हा बरोबर नव्हती, आवरी भारी होती. उंदरा नुसता आहे, उंदीर आहे उंदीर एक नंबरचा. चला जेव्हा आता
नाही झाले माधुरीचा नीट कर पहिले चल.
मग समजेल त्यांना एकदा.
बकरी बकरी कर ना.
A few moments later.
हे बघा मागच्या ब्लॉग प्रमाणे येताना एक पिशवी घेऊन आलेली, आता जाताना एक दोन तीन नाही चार, याच्या आतमध्ये अजून आहे. येताना एक पिशवी घेऊन येते, जाताना आवऱ्या पिशव्या घेऊन जाते. चला घरा बसलो आता ना निघता. भाऊ आणि दीदी चालली आता.
थांब ना मग.
आई साय बाय कर आता, बाय.
मोबाईल काय?